नमस्कार मित्रांनो, भव्य दिव्य bailgadasharyat मौजे खटाव, तालुका खटाव, जिल्हा सातारा ओपन bailgadasharyat मैदान मंगळवार दिनांक तीस सात दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ वाजता हे मैदान उद्या बुरकवडी फाटी, तालुका खटाव, जिल्हा सातारा या ठिकाणी सुरू होणार आहे. या मैदानामध्ये महाराष्ट्रातील सर्व नामवंत बैल पळायला येणार आहेत. मित्रांनो, याच्यामध्ये डॉर्लीचा हरण्या, लखन, बकासूर, सर्जा, घरणिकीचा राजा मथुर यांचे गट कोणते आणि ते कोणत्या गटामध्ये पळणार आहेत हे आपण आपल्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याआधी मित्रांनो, तुम्ही जर या आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपला चॅनल bailgadasharyat नादघाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आपला व्हिडिओ सुरू करूयात. मित्रांनो, उद्या होणाऱ्या खटाव मैदानामध्ये डॉर्लीकरांचा हरण्या हा गट क्रमांक एकमध्ये तास क्रमांक नऊवरती एक हरण्याची चिठ्ठी निघालेली आहे आणि मित्रांनो, गट क्रमांक अठरामध्ये तास क्रमांक तीनमध्येही हरण्याची चिठ्ठी निघालेली आहे. या दोन्हीपैकी एका गटामध्ये आपल्याला डॉर्लीकरांचा हरण्या पळताना दिसणार आहे. लखन कोणत्या गटामध्ये पळणार आहे? तर मित्रांनो, गट क्रमांक बारामध्ये तास क्रमांक आठवरती लखनची चिठ्ठी निघालेली आहे. बाराव्या गटामध्ये तास क्रमांक आठवरती आपल्याला लखन पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, आपला आवडता व नवम हिंदकेसरी व सप्त हिंदकेसरी बकासूर कोणत्या गटामध्ये पळणार? तर मित्रांनो, गट क्रमांक अठरामध्ये तास क्रमांक दोन आणि गट क्रमांक छत्तीसमध्ये तास क्रमांक एकवरती बकासूरची चिठ्ठी निघालेली आहे. आणि मित्रांनो, गट क्रमांक छत्तीसमध्ये हरण्याचीही चिठ्ठी तास क्रमांक तीनमध्ये निघालेली आहे. तर मित्रांनो, माझ्या मते तरी गट क्रमांक अठरा तास क्रमांक दोनवरतीच आपल्याला आपला आवडता बकासूर पळताना दिसणार आहे. बिनजोडचा बादशाह मथुर आणि पाच मैदानामध्ये प्रथम क्रमांक मिळवून इतिहास करत असलेला घरणिकीकरांचा राजा ही जोडी कोणत्या गटामध्ये पळणार आहे? तर मित्रांनो, मथुर आणि घरणिकीचा राजा हा गट क्रमांक चोपन्नमध्ये तास क्रमांक दोनवरती आपल्याला पळताना दिसणार आहेत. मित्रांनो, स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांचा सर्जा कोणत्या गटामध्ये पळणार आहे? तर मित्रांनो, रणजित सर निंबाळकर यांचा सर्जा गट क्रमांक सव्वीसमध्ये तास क्रमांक तीनवरती सर्जाची चिठ्ठी मित्रांनो निघालेली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला आणखीन एक सांगायचं म्हणजे गट क्रमांक तेहतीसमध्ये तास क्रमांक चारवरती वैभव ड्रायव्हर ड्रायव्हर सुसगाव या नावाने एक चिठ्ठी निघालेली आहे. तर त्या नावावरती सुसगावकरांचा कोणता नंदी पळणार आहे हे बघण्यासारखे उद्याच्या मैदानामध्ये राहील. तुम्हाला जर आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि आपला यूट्यूब चॅनल bailgadasharyat नाथघाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, या मैदानाचे सर्व अपडेट तुम्हाला या यूट्यूब चॅनलवरती देण्यात येतील, त्यामुळे लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकन म्हणजेच घंटा या चिन्हावर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे आपले नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद.